71 मधलं जन्म तुमचा आहे, 70 मधलं डेट ऑफ बर्थ
बरोबर, 53 53 53 वय तुमचं वय. तुम्ही 53, किती दिवस झाले?
हे जे आहेत हे नाशिकवरून आलेले आहेत आणि हे खास तुमचं काय नाव म्हटलंय?
पप्पू गोरस्ते.
पप्पू गोरस्ते आहेत. आपल्या पटलं तर घ्या या चॅनलला त्यांनी भेट दिली माऊलीच्या या मंदिरामध्ये आणि विशेष म्हणजे ते या उंचीवरून आणि या मशीनवरून, ही जी मशीन आहे या मशीनवरून त्या माणसाचं वजन कशामुळं वाढलं, त्या माणसाला काय बिमारी आहे. मग बिमारी माणसाच्या अंगामध्ये 140 प्रकारच्या बिमाऱ्या असतात. 140 प्रकारच्या बिमाऱ्या असल्यापैकी नेमकं काय होलं आणि त्याच्यावर सोल्युशन म्हणजे नेमकं काय सांगायचं त्याच्यावर, हे मात्र ते सांगण्याचं काम करतात. माऊलीची कृपा झाली, माऊलीने त्यांनी या ठिकाणी बोलवलं आणि माऊलीची कृपा आमच्यावरच झाली. माऊलीनंच आमची यांचा भेट करून दिली, त्याबद्दल माऊलीला शतशः नमन करतो आणि यांच्या कामाला मी शुभेच्छा देतो.
म्हणजे पुश करा थोडंसं. कट करू नका, पकडा पाहिजे, वरतून पकडा. आता उभे राहा.
तर हे माझं वजन मोजताय आणि माझं वजन काय आहे, मी ज्या हातामध्ये मशीन पकडली ना त्या मशीनमध्ये ते वजन येतंय आणि उंची गुणीला आता त्यांचे जे सूत्र असेल ते गुणीला वजन बरोबर त्याचं आपल्याला आरोग्य निदान म्हणता येईल त्याला, तर ते आरोग्याचं निदान त्याच्यावर सांगणार आहे ते.
येस, तुमचं वजन आहे दादा 62 किलो. त्यांचं वजन 62 किलो वजन आहे सरांचं.
62 किलो आपलं वजन आहे.
सरांच्या पूर्ण शरीरामध्ये जे फॅटचं प्रमाण आहे ते आहे फक्त 18%. सरांच्या फॅटचं प्रमाण आहे 18% पूर्ण बॉडीमधील. येस, हो. तर फॅटचं प्रमाण पुरुष जातीला हवा असतं 17%, सरांचं फक्त 1% चरबीचं प्रमाण हे बॉडीमध्ये वाढलेलं आहे. नंतर पुढील सरांच्या पोटाच्या भागातील चरबीचं प्रमाण हे पुरुषांना हवं असतं 5%, सरांचं आहे 8%. म्हणजे सरांच्या पोटातील अवयवाचं चरबीचं प्रमाण हे 3% वाढलेलं आहे. सरांचा उष्मांक म्हणजेच मेटाबॉलिझम तो हवा असतो पुरुषांना 1800 ते 2000 दरम्यानमध्ये, तर सरांचा आहे 1491. सरांचा उष्मांक बऱ्यापैकी हा डाऊन झालेला आहे, तर आपण तो कसा वाढवावा तो आपण त्यांना गाईड करणार आहोत. नंतर सरांच्या रक्तातील चरबीचं प्रमाण याला म्हणतो आपण खूप BMI, हे खूपच महत्त्वाचा असतो. ते वाढवणं किंवा कमी करणं हे आपल्या हातामध्ये असतं. तर सरांच्या रक्तातील चरबीचं प्रमाण हे आहे ते 22.3 आणि ते पुरुषांना हवं असतं 23%. तर सर एकदम तुमचं परफेक्ट आहे, कुठली चिंता करण्याचं काही कारण नाही.
धन्यवाद.
त्यानंतर सरांच्या बॉडीचं वय म्हणजे आपलं मानवी शरीर हे प्रामुख्यानं पेशींनी बनलेलं असतं. तर त्याचं पेशींचं वय आणि आपलं वय मॅच व्हायला हवंय. तर सरांच्या बॉडीचं वय फक्त आहे 43 वर्ष आणि सरांचं वय आहे 53 वर्ष. म्हणजे त्यांनी स्वतःला खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवलं आहे. ते 10 वर्षांनी त्यांच्या वयोमानानुसार त्यांची बॉडी 10 वर्षांनी लहान आहे, म्हणजे त्यांचं शरीर हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि परफेक्ट असं आहे. पुढील मुद्दा, आपल्या त्वचेखालील जी स्किन असते, स्किन खाली चरबीचं प्रमाण हे प्रामुख्यानं खूप महत्त्वाचं असतं. तर सरांच्या स्किन खालील ऑल बॉडीचे चरबीचं प्रमाण हे पुरुषांना हवं असतं 15%चं, तर सरांचं आहे 12.6. तर त्यांच्या स्किन खाली चरबीचं प्रमाण थोडं वाढवणं आपलं गरजेचं आहे. त्यांचं आपल्या सुरकुत्या वगैरे आपल्या स्किनवर दिसत नाही. नंतर पुढील प्रकारानुसार सरांचं पोट आणि पाठीवरील चरबीचं प्रमाण हे हवं असतं 15%चं, तर सरांचं आहे फक्त 11.8. तुमच्या पोटातील जे चरबीचं प्रमाण आहे, पोटातील आवरणाभोवतालची चरबी थोडं वाढवणं गरजेचं आहे. नंतर पुढील मुद्दा, सरांच्या हातातील चरबीचं प्रमाण हे पुरुषांना हवं असतं 20%, तर सरांचं आहे आपल्या 16.5, म्हणजे ते चरबी त्यांचं कमी झालेलं आहे, तर ते पण वाढवलं तर आणखी बेस्ट राहील. नंतर सरांतील मांड्या आणि पोटऱ्यांच्या भागातील चरबीचं प्रमाण हे हवं असतं आपलं 20% पुरुष जातीसाठी, तर सरांचं आहे 16, हे पण कमी आहे, ते पण त्यांना वाढवणं गरजेचं आहे. एकंदरीत मित्रांनो, शरीरामध्ये चरबी ही खूप महत्त्वाची असते, जास्त झाली ती घातक पण ठरू शकते. तर बघूया आता आपण आपल्या शरीरामध्ये मसल असतात, स्नायू, त्याचं पण आपलं ठराविक प्रमाण ठरलेलं असतं आपल्या बॉडीसाठी. तर आपल्या पूर्ण जे मसल असतात त्याचं प्रमाण असायला हवं असतं 37%, तर सरांच्या मसलचं प्रमाण झालेलं आहे 32, म्हणजे सर मायनसमध्ये गेलेलं आहे. जर हे स्नायूचं प्रमाण जर शरीरात कमी झालं तर थकवा, आळस, नैराश्य, अशक्तपणा या गोष्टी प्रामुख्याने मानवाला जाणवतात. नंतर सरांची पोट व पाठीवरील मसल्स ते असायला हवे पुरुषांना 30%, ते सरांचं 26.9 आहे, म्हणजे 4% सरांचे पोट आणि पाठीवरील मसल्स हे डाऊन झालेले आहे, तर ते पण त्यांना वाढवणं खूप गरजेचं आहे. पुढील मसल असतात आपले हातातील मसल्स हे प्रामुख्यानं ते बदलत असतात, तर ते पुरुषांना हवे असतात 45, तर सरांचे आहे 37.4. जर हे मसल जर कमी असतील तर हाताला कळ लागणं, हात दुखणं, हात जड पडणं, हाताला मुंगे येणं हे पण प्रादुर्भावानं जाणवतं. नंतर पुढील मसलचं प्रमाण, आपले पायातील मसलचं प्रमाण हे पुरुषांना हवं असतं 50%, ते सरांचा 49.7, खूप छान आहे. कारण माणसाचं चालणं वगैरे चांगल्या प्रकारचं जर असेल तर हे पायातील मसलचं प्रमाण छान प्रकारे होतं. याने पायांना मुंग्या येणं, पाय जड पडणं, विनाकारण पाय दुखणं या गोष्टी प्रादुर्भावानं जाणवतात. तर बऱ्यापैकी सरांच्या बॉडीमध्ये चरबी आणि मसलचं प्रमाण हे छान प्रकारे मेंटेन आहे आणि त्यांना आज जर मेंटेन ठेवलं त्यांना BP, sugar, thyroid भविष्यामध्ये अगदी निरोगी जीवन नक्कीच जगू शकतात. तर बेस्ट ऑफ लक, तुम्ही खूप छान प्रकारे मेंटेन ठेवलं आहे, असंच मेंटेन पुढे ठेवा. आणि तुमचा हा उपक्रम आम्हाला खूप आवडला, पटलं तर घ्या या चॅनलच्या माध्यमातून ते सर्वांना खूप चांगलं मार्गदर्शन करत असतात. एकदम सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. यस.
तुमचं वजन 60 किलोनी कमी होईल.
सर, आपल्या शरीराची जी माहिती आहे ती पूर्णतः आपल्याला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे मला जेव्हा जेव्हा काही वाटलं तेव्हा मी हा व्हिडिओ, माझाच व्हिडिओ मी नक्की पाहीन. कधीच मला डॉक्टरकडे जायचं कोणत्याही प्रकारचं काम नाही. जे इथून पुढं मला जे डॉक्टरला पैसे खर्च करायचे होते ते पैसे मी सरांनी मला इथंच कमी केलेले आहेत. पैसे लावण्याचं काहीच काम नाही. अशा प्रकारची माझी बचत केलेली आहे, त्याबद्दल मी सरांचा ऋणी आहे.
आणि नक्कीच. आणि मित्रांनो नक्कीच सांगू शकतो, आपलं मानवी शरीर हे स्वतःला रिकवर करत असतं. फक्त तुम्हाला काय खावं, काय प्यावं, कसं राहावं, कसं वागावं जर हे समजलं तर तुम्ही उत्तम प्रकारे आपल्या शरीराची काळजी घेऊ शकता. आजपर्यंत आपण काय केलं आहे, जिभेला जे आवडलं आपण ते खात आलो, पण या बॉडीला काय लागते आपलं कुठंच माहीत नाही. त्या बॉडीला न्यूट्रिशन लागतं, या बॉडीला जीवन लागतात. प्रोटीन असेल, व्हिटॅमिन असेल, फायबर, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, जर याचा आपण संयुक्त प्रमाणामध्ये चांगलं जर आपण अपटेक केलं, आपल्या बॉडीचं दिलं तर आपली बॉडी खूप सक्षम आणि उत्तम प्रकारे काम करते नक्कीच. तर प्रत्येकाने दररोज सकाळी नेम आपला एक व्यायाम करा, कारण व्यायाम हा आपल्या शरीराचा एक अविभाज्य अंग आहे आणि तो आपण नक्कीच केला पाहिजे. व्यायाम करून तुम्ही जर प्रॉपर न्यूट्रिशन जर घेतलं, प्रॉपर जर अपटेक जर केले तर तुम्ही नक्कीच सुखी समृद्ध राहू शकतात. यस,
मित्र हो नमस्कार. पटलं तर घ्या हे आपलं चॅनल आहे आणि होतापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चांगल्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करा. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर आपण ते वाईट व्हिडिओ कोणालाही शेअर करतो, पण लोकांच्या आरोग्यासाठी सरांमधून जे लोकांना माहिती होणार आहे, जे शरीराचा फायदा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ 100% लोकांना सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. आणि सरांनी जी बोललेली माहिती आहे किंवा सरांनी जी माझी ट्रीटमेंट केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल मात्र एक कमेंट करून सांगा.
नक्कीच.
आणि तुम्हाला जर वाटलं सरांचा नंबर द्यायचा तर तुम्ही कमेंट जर केली तर मी सरांचा नंबर तुम्हाला देणार आहे. त्या कमेंटमधून मला तुम्हाला खरंच कळत गरज आहे का हे कळणार आहे मित्र हो. म्हणून आरोग्य हे सर्वात मोठं जे दान आहे ते आपण ठेवलं पाहिजे, जपून ठेवलं पाहिजे. तर त्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्र हो. धन्यवाद मित्र हो, नमस्कार मित्र हो. पटलं तर घ्या या चॅनलला आपल्याला सर्वांचं स्वागत, नमस्कार.
आणि आणि नक्कीच मित्रांनो, हे फिट इंडिया मिशन आम्ही आमचे ग्रेट कोचेस सर्व एंटरप्राइजेस नाशिकच्या माध्यमातून चालू आहोत. आमचे सर्वे सर्व अनिलजी आव्हाड सर, येस सर. तर आम्ही हे फिट इंडिया मिशन आम्ही राबवत आहोत. तर नक्की तुम्ही आमच्या फिट इंडिया मिशनला अवश्य भेट द्या, आमच्या वर्कआउट कॉलला भेट द्या. तो आम्ही सर मार्गदर्शन करू तुम्हाला. यस
येस
सर, बोलता बोलता थोडंसं नंबर सांगता का तुम्ही त्यांना?
यस यस मित्रांनो, मी पप्पू बोरस्ते, हातनोरे, दिंडोरी, नाशिक. मी एक फिटनेस कोच आहे. शेतकरी असता असता मी एक फिटनेसचं पण काम करत आहे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे खालीलप्रमाणे 9763449722.
धन्यवाद मित्र हो.
येस.
तर आमचे आव्हाड सर बोलतील.
तर धन्यवाद. आपण आता या न्यूज चॅनलच्या द्वारे ते आपण प्रसिद्धी माध्यम जे दिलेले आहे त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि आमचं सर्व enterprise wellness and fitness centre नाशिकहून आम्ही जे सुरू केलेले आहे Fit India Mission 2024 all इंडियामध्ये आम्ही हे मिशन राबवत आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही नाशिकपासून केलेली आहे गेल्या एक वर्षापासून. आणि आम्ही त्याच्यात नक्कीच सक्सेस होऊन आमचे सर्व शिलेदार आम्ही सर्व एकत्र होऊन हे काम करतो आणि कुठेही राज्यात, देशात कुठल्याही कोपऱ्यात, कानाकोपऱ्यात आम्ही जाण्याची आमची तयारी असते. आणि त्याच्यात आम्हाला काय भेटेल काय नाही याचा आमचा विषयच नसतो. फक्त एक आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा आम्ही ब्रीदवाक्य मानून आम्ही पुढे चालतोय. धन्यवाद. Thank you.
Ramakrishna.
त्यातल्या त्यात त्यांनी मला याच्यामध्ये जॉईन केलं त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद सर.
रामकृष्ण.
राम.
हो, आमचे चुलते.